महाराष्ट्राला लागणारा काळीमा. आता हे लहान लेकरं आहेत, हे कोणाच्या संपर्कात आहेत, त्याच्यानंतर हे व्यसन करायलेत आणि याचा सर्वात मोठा विळखा बसला नाशिक शहराला. आता याला जबाबदार कोण आहे माहिती आहे का? पहिल्यांदा बेजबाबदार पालक. काय करायले, समजा तूच तंबाखू खायला आणि पोराला म्हणायला त्या पॅन्टमधली गायछाप घे रे, तर ते काय करायले, एक दोन दाणे खाऊन पाहते कसे. तूच काय म्हणायला पोराला, ए बिडी पेटून आण रे, तर येताना दोन झुरके आणते का नाही? मग जबाबदार कोण आहे? तू आहे का नाही? त्याच्यानंतर काय असतंय, पालकांचं लेकराकडे असणारं दुर्लक्ष. त्याच्यानंतर जेव्हा पालकाकडून लेकरू दुर्लक्षित होते तेव्हा ते कोणाला तरी आयडल मानते, कोणाच्या तरी संपर्कात जाते आणि त्या भिकार चोटाचे जे लक्षण आहेत का ते काय करते, अंगीकारून घेते. मग व्यसन होण्याचं एकमेव कारण काय आहे? पहिल्यांदा ते डिप्रेशनमध्ये जाते. डिप्रेशनमध्ये जात असताना आपल्या मनातलं दुःख कोणाला बोलावं तर ते ऐकून घेणं. मग हे काय करायले, बंगाट प्याले आणि गमचे जाणे. मग गमच्या गाण्यात जीता था जिसके लिए, किसी के पास माचिस है, माचिस हाँ मेरे पास है, है ना, ये आंखें ये चेहरा कितनी खूबसूरत हो तुम, हाँ तुम याला खड्यात. मग याला दोषी कोण आहे बाबा? तर यासाठी पहिल्यांदा पालकांनी जागरूक होणं काळाची गरज आहे. 11वी 12वीला सर्रास आमचा इथं इनायतनगरला क्लास आहे, जुनापेठ गाव रोडला बाजूला DEdची पडकी इमारत आहे. त्या इमारतीमध्ये मी आवर्जून सांगालो, 11वी 12वीचे लेकरं व्हाईटनर घ्यायलेत, 10-5 रुपयाला व्हाईटनर आहे, एक पाणी पाऊस घ्यायलेत, 2 थेंब त्याच्यामध्ये टाकायलेत आणि ते जोरात खिचायलेत. त्याच्यातून 2 ते 3 तास माणूस काय होतो, बढियापैकी नशेत जातो. आता काही म्हणतील बढियापैकी म्हणजे तुम्ही हाणून पाहिले का? नाही आहे. आम्ही 2-3 पोराला मारावं लागलं, त्या पोराला जवळ घ्यावं लागलं, त्या पोराला विचारलं, काहीच कारण नाही, फक्त गुंग राहावं. आणि तशा नशेत तो जर सायन्सचा क्लास करत असेल, त्याच्या मनात व्याभिचार वाढला, त्यानं अनुचित एखाद्या पोरीसोबत प्रकार घडवला, तर त्याला दोषी कोण आहे? पालक. मग बा आपलं पोरगं खरं ट्युशनला चाललंय का? त्याच्यानंतर त्या ट्युशनला थंब सिस्टीम आहे का? त्याच्यानंतर त्याला मार्क किती पडायलेत, मार्कामध्ये प्रोग्रेस व्हायली का? म्हणजे तुमच्याकडे खरंच एवढा वेळ नाही का? मग इंस्टाग्राममध्ये लोकांच्या बाया झूम करायला तुमच्याकडे वेळ आहे, मग फक्त तुम्हाला एवढाच वेळ भेटू नका की आपलं लेकरू कोणाच्या संपर्कात आहे, काय करायले. आता जर समजा बापच 6 वाजता घरात डंडांग टट्टांग झुलत येत असेल तर त्याला पोराला मनाचा अधिकार आहे का रे? बाळांनो व्यसन करू नका. आपल्याला काय व्हायचं, विज्ञान शिकवणारा मास्तरच वर्गात तंबाखू खायचं आणि म्हणायचं काय, तंबाखूत निकोटीन असते, निकोटीनने कॅन्सर होतो. शिकवायचं कोण आपल्याला? मास्तरच. मग या व्यवस्थेला होतंय काय माहिती आहे का, बोलायला प्रत्येकजण एवढं भारी बोलतोय, असं करू, ह्याव करू, त्याव करू, आणि तोच काय करतो, माघारी कुटाने करत असतो. तर या व्यवस्थेला जबाबदार कोण असेल तर पहिल्यांदा आपलं ह्या अशा दुर्गुणाकडे असलेलं दुर्लक्ष.
जुना काळ आठवा, आपल्या शाळेतले संस्कार आठवा, मायबापाचे संस्कार आठवा. आजही आपल्यापेक्षा 10-5 वर्षाने मोठे असणारे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध, आजोबा, आजी हे जर आपल्या आजूबाजूला उभे असले तर आपल्या बोलण्याच्या भाषेमध्ये तारतम्यता असते. आपण 1 लाख वेळ विचार करतो बोलायचं कसं. आज तुम्ही 11-12चे डांगरं पहा, 20 किलो वजन आहे, झापड मारलीत पॅन्टमध्ये मुतते, पण ते चहाच्या कॅन्टीनवर काय करायलंय, एक पाय या पायावर, एका हातात चहा, एका हातात सिगरेट, त्याची लगेच झुरके मारण्याची पद्धत. अरे बंबुऱ्या, तुला झापड मारलीत मुततो तू, म्हणजे हे दाखवायचं काय, मी काहीतरी आगळा वेगळा आहे. ती केसाची स्टाईल, अख्खं पीक गायब केलंय, तण ठेवलंय, त्याच्याला बी पट्टा मारलाय, निळान पिवळान हिरवान. अरे काऊन रे? आ राज्यघटना कलम 19 बाबासाहेबांनी स्वातंत्र्य दिलं राहण्याचं, तर त्याचा अर्थ हे होता का की तू छिद्रे चाळे करावे, तो भवाळीत बाळी घालावी, तो कानाला 10-12 आगाव छिद्र पाडावे, असं होतं का? नाही ना. म्हणजे हे व्यसनाधीनता काय, तर यावर डिपेंड ऑन आहे तुमचे संस्कार, की बाबा मायबापाचं तुमच्याकडे लक्ष असेल तर तुम्ही हे कुटाणे करणार नाहीत. मग नाशिकमध्ये शाळकरी मुलं व्यसनाच्या अधीन गेली. आता हे पहा, हे मायबापाचं काम आहे ना की बाबा तो काय करायला आहे, थंबमध्ये काय घालायला, रिंग घालायला आहे, याला शिकवलं कोण? तो काय करायला आहे, मागले केस बढिया पीक वाढायला, त्याला कट पाडायला, हे शिकवलं कोण? याचा अर्थ तो कोणाच्या सानिध्यात गेला? केस सर्व चांगले असताना सराटा गरम करून कुरळे काऊन करायला, याचा शोध कोणा घ्यायचा? बापान घ्यायचा ना, बापाचं काम आहे. पण बापाचंच लक्ष नसेल, बापच आगाव कुटाणे करण्यात बिझी असेल, माय व्हॉट्सअपला दुसऱ्याला बोलत असेल, तर मग घराकडे लेकरावर लक्ष कोण देईल? मग आता हे शाळेत गेलेले लेकरं यांच्या डोक्यात हे चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली. हे पहा ना, सर्रास अलीकडं UPमध्ये बिहारमधून आपल्या इथं काम करायला येणारे पोरं 7वी 8वीच्या वयामध्ये, 7वी 8वीला शिकण्याच्या वयामध्ये बंगाट गायछाप खातात, इमल खातात. त्याच्यानंतर हे भिकारचोट ॲक्टर, इसमे क्या आहे बोले केसर आहे. अरे तू एकटाच मर, गुताडून पियन, तू जीव then बापा, तू आम्हाला काय सांगायला त्याच्यात केसर आहे, आमचं पोरगं त्याच्यात काय व्हायलंय? आयडिओलॉजी, कोणाकोण काय शिकवायचं कळलं. लहान वयात काय असते, अनुकरण प्रिय असते, मायबापाचे संस्कार पाहते, जसे मायबापा घरात वागतात त्याचा परिणाम त्या लेकरावर होतो. म्हणून तुमच्या घरातलं जे टेन्शन आहे का ते बाहेरचं टेन्शन तिकडे चुलीत घालजा, घरात आल्यावर लेकराचा मित्र म्हणून राहा, त्याला सांभाळून घ्या, समजून घ्या, है ना, त्याच्या लेवलवर जाऊन त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करा, कळलं का? त्याच्या लेवलवर जाऊन. आणि तुमच्याकडे हा वेळ नसेल, मग एकदा लेकरू हाताच्या खालून गेलं तर मग व्यसनमुक्ती केंद्रात टाका का त्या लोकांना त्या बाबाकडे न्या, बाबांना त्याला लिंब भरून देऊ द्या, काही धतुरा त्याच्या वर्तनात बदल होणार नाही. म्हणून विनंती आहे मायबापांना, हे चित्र पहा, अतिशय भयावह आहे. हे पहा, अतिशय भयावह आहे. जर 10-12 वर्षाचे लेकरं बिड्या फुकत असतील, सिगारेट पेत असतील, है ना, कॅफिनच्या नादी लागले असतील, त्याच्यानंतर 18 वर्षापेक्षा खालील तुमचे बार, रेस्टॉरंट हे जे मोठमोठे व्यवसाय ते चालू द्या, पण तिथं प्रवेश निषेध करा. 18 वर्षापेक्षा खालील लेकरांना प्रवेश निषेध करा. पोलीसवाले कुठं कुठं तुमच्या मागं लागतील, कुठं कुठं तुमचे लक्ष देतील, है ना. तुझं पोरगं दलिंदर निघलं त्याच्यात पोलिसाचा काय दोष आहे? तू भर 90 पेली आणि रस्त्यात गाडी लावली आणि तुझी गाडी चोरीला गेली, त्याच्यात पोलिसाचा काय दोष आहे? मग तो काय काम आहे का नाही सांभाळायचं? तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. पहा, शाळकरी मुलांमध्ये व्यसनाधीनतेची वाढती समस्या, याचं कारण हे पोरगं काय करायले, रस्त्यावर चौकात पायाची आडी घालून सिगारेट पिणाऱ्या लोकांना हे लेकरं काय करायलेत, आयडल म्हणायलेत. आणि मग त्यांच्याकडून का बाबा, तर त्याची दहशत आहे, त्याला कोणी भैया म्हणाले, भाऊ म्हणाले, या गोष्टीचा इम्पॅक्ट त्याला वाटायला आहे की आपल्याला तसा भैया बनायचे, आपल्याला तसे भाऊ बनायचे. म्हणजे पहा, अनुकरण कोणत्या लोकांचं करायले, वाईट लोकांचं. अलीकडे तुम्ही पाहिलं असेल, गळ्यात साकळ्या घालून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या रील टाकणाऱ्या लोकांना फॉलो करणाऱ्या पोरांची संख्या वाढली, फॉलो करणाऱ्या पोरांची संख्या वाढली. तो दहशत निर्माण करत असेल, त्याला भैया भाऊ म्हणत असेल, त्यांना बडियापैकी साकळ्या चैना घातल्या, त्याच्यानंतर याला मारतो, तोडतो, हाणतो, भाषा करणाऱ्या लोकांना फॉलो करणाऱ्या युवकांची संख्या वाढली. म्हणजे युवकांना आदर्श कोण पाहिजे हे कळणं आणि आदर्श कोणाला म्हणावं हे कळणं, ज्यानं कोणा भपका दाखवला त्याच्या मागं आपला युवक पळत आहे. यावर जर मायबापांना आता लक्ष दिलं, शाळेमध्ये शिक्षकांचं, जुन्या काळात आपल्याला शिक्षक तुडूतुडू हाणायचे, आजही वेळ आहे शिक्षकांनी हाणायला पाहिजे, तेव्हा ही पिढी सुधरल. तुम्ही म्हणसाल की मार बंद केला तर मार शिक्षकांनी बंद केला तर हप्त्यातून तुमचं काम एकदा पोराला हाताखालून काढा, दररोज मारू नका, दररोज मारल्यावर इज्जत कमी होती, पण हप्त्यातून एकदा मारा. त्याला का मारल्यावर त्यालाही वाटलं पाहिजे, पोरगं म्हणलं काहून मारायले, तर पोराला अशी छाती ठोकपणे उभं राहून बापान म्हणायचं त्याला बाप अभि बी जिंदा आहे, हे बापाचं काम आहे. म्हणजे पोराला तुम्हाला हाताखालून काढावं लागेल. ही परिस्थिती पहा किती वाईट आहे. पहा, हे पहा, अल्कोहोल घ्यायलेत, हे पहा कशापासून तयार होतात, ड्रग्स असेल, अल्कोहोल असेल, टोबॅको असेल, ह्या सर्व गोष्टीचा परिणाम व्हायला लहान लेकरांवर. आता पहा, याच्यामध्ये व्यसन म्हणजे एखाद्या गोष्टीची अत्याधिक सवय, म्हणजे ती मरू शकते. काही काही तर सकाळी 6ला थरथर हात कापते त्याची काहून, त्याला दररोज सवय लागली ना, है ना. आता मी अभि कधी मध्ये करून पाहिलेले ना, मी काय बाबा आहे काय, त्यामुळे त्याचा परिणाम काय होते, तर मग काय होतंय, स्मृतिभ्रंश होतो, जे वाचलंय ते लक्षात राहत नाही. मग आपलं काम काय, लेकराच्या सानिध्यात राहा, संपर्कात राहा. धूम्रपान, सिगारेट, बिडी प्यायलेत पोरं. इथं डाएटच्या बाजूचं उदाहरण सांगितलं मी, बंबाट लेकरं काय प्यायलेत तर व्हाईटनर प्यायलेत. मायबापाने याचा शोध घ्या. एकदा पोरगं हातातून गेलं, तुम्हाला माहिती आहे अनेक लेकरं त्या पबजीच्या गेममध्ये येडे झाले. जर मायबापाने त्याच वेळेस थोडंफार लक्ष लेकराकडे दिलं असतं, त्यांना मैदानी खेळ असतील, फिरवणे असेल, गार्डन असेल, यांच्यासोबत लेकराला गेले असते तर लेकराला त्या मोबाईलची लत लागली नसती. मग याला दोषी तुम्ही येत का नाही? तुम्ही काय करायले, सर्व गोष्ट एकदा करून टाकायले आणि मग तो एकदा हातातून बाहेर गेला की मग बेजार व्हायला, आता कोणाकडे न्यायचं, आता कसं होईल, लेकरू हातातून गेलं, तर याला दोषी सर्वस्व तुम्ही येत. तुम्ही खरंच एवढे बिझी नाहीत. या जगात प्रत्येक व्यक्तीला स्वतःसाठी आणि परिवारासाठी वेळ काढता येतो. नाही तर प्रत्येकजण डायलॉग म्हणतो माझ्याकडे वेळच नाही. बर, तू राष्ट्रपती लागून गेला, त्याकडे वेळच नाही. हा, या जगात प्रत्येकाला स्वतःसाठी आणि फॅमिलीसाठी वेळ काढताच येतो.
काय म्हणालो, या जगात 18-19 तास कोणीच काम करत नाही. तू 6 तास झोपतच असतो, बाकीचे कुठाने करतच असतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घे. मद्यपान आहे, अंमली पदार्थ आहे, गांजा, हिरोईन, गांजाचं प्रमाण अलीकडे जास्त वाढलं. मी आवर्जून सांगतो की बाबा स्पेशलाइज काय धर्मातले लेकरं जास्त गांजा प्यायलेत, मायबापांनी जरासं जागरूक राहा. पहिल्यांदाच आपल्या इथं नोकरदार वर्ग कमी आहे, तो नोकरदार वर्ग वाढवायचा असेल, त्याला नोकरी लावायची असेल तर त्याला गांजापासून वेगळं करा. गांजा प्यायल्यावर एकदा हसलं मन माणूस तर कंटिन्यू हसतच राहते, आणि एकदा रडलं तर मन रडतच राहते. गममध्ये गेलं तर गममध्ये, आणि हसलं तर हसतच राहते. हां, तर पहा जुगार आहे. मग आता हे केलं एवढं, मग आपल्या मेंदूवरला ताबा निघून जातो. मेंदूवरला ताबा निघाल्यावर आपल्याला वाटतंय कमी वेळात फटकन श्रीमंत व्हावं, मग त्यासाठी आपण जुगारच्या नादी लागतो. हाय ती शेती, गाड्या घोड्या सर्व आपण याला पणाला लावतो आणि मग आपण कंगाल होतो. आणि मग जगात कशाचंही नाटक करता येते, पैशाचं करता येत नाही. शेवटी आपल्या गरजा वाढल्या, व्यसनाला पैसा भेटणं, आणि म्हणून त्याला फास घेतल्याशिवाय पर्याय नसतो. तो शेवटी आत्महत्याला कंटाळतो, स्वतःचे जीवन संपवतो. त्यासाठी खरं जबाबदार कोण असेल तर महत्त्वाची गोष्ट आहे व्यसन. जो व्यक्ती पुस्तकाच्या सानिध्यात राहतो, चांगल्या मित्राच्या संपर्कात राहतो, मी तर म्हणतो सकाळचे मित्र वाढवा, रात्रीचे कमी करा. रात्रीचे मित्र कमी केले का तुमचं जीवन वाढतंय, पण तुमचे रात्रीचेच मित्र जास्त झालेत. बसलोय, येता का? येताना एक काम कर, आमचं आम्ही आणलंय, तू तू घेऊन ये, वा रे तू हा मित्र. झाला ना तो हा कार्यक्रम. याला दोषी कोण आहे तर आपण आहेत. म्हणून विनंती आहे, सकाळचे मित्र वाढवा, व्यायाम करा, पोरांना पुस्तक प्रेमी बनवा, चांगले चरित्र वाचायला लावा, जेणेकरून त्यांच्या मनात काय होईल, चांगले विचार आचार प्रगट होतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, चांगले पुस्तक वाचल्यामुळं तो मीडियापासून थोडा बाजूला जाईल, तो मोबाईलपासून थोडा बाजूला जाईल आणि दलिंदर लोकांपासून बाजूला जाईल. चांगले विचार त्याच्या मनात येतील आणि तो चांगलं जीवन जगेल. तर हे मायबापाचं काम आहे. पहिल्यांदा पहा, जयभीम चित्रपटामध्ये असं ॲटिट्यूडमध्ये तो सूर्या काय करतो, पेपर वाचतो, तेव्हा एक बाजूला पोरगी येते आणि ती पोरगी पण काय करते, पेपर वाचते. म्हणजे तुम्ही जे घरात वागणार आहे तसं लेकरू तुमचं वागणार आहे. घरी गेलो आणि मी झपाझप रील पाहिलो तर मग ही पोरगी माझ्या बायकोचा मोबाईल घेऊन रीलच पाहणार आहे. पण मी घरी गेलो आणि एखादं पुस्तक घेतलं आणि काहीतरी लिहिलो तर माझं लेकरू पण माझ्या बाजूला येईल, पुस्तक घेऊन बसेल. अमेरिका जपानचे लोक ते करतात. आपल्या इकडं पोरगं ताण देते म्हणून मायच मोबाईल काढून देते. जुन्या काळात माईनं लेकराला जवळ घेतलं, माईच्या हृदयाचे स्पंदन ऐकले की लेकरू शांत व्हायचे. आजकाल माय मोबाईल दिली, माय बी कुटाने करायली, पोरगं बी कुटाने करायली, चल द्या. काय देश बदलणार? तर हा देश बदलायचा असेल तर विनंती आहे, आपल्या लेकराकडे लक्ष द्या. पहिले आपल्या आचरणामध्ये आदर्श तत्व निर्माण करा, तेव्हा लेकरं तुम्हाला आदर्श मानायला लागतील. म्हणून आपल्या घरात थोडं पुस्तक प्रेमी व्हा, पुस्तक वाचायला तयार व्हा. तुम्ही वाचायले म्हणजे लेकरं वाचतील आणि ते व्यसनापासून थोडे बाजूला जातील. हे पहा, व्यसनाचे परिणाम काय होते, विविध आजारांची शक्यता होते, फुफ्फुसाचे विकार होतात, यकृत जाते, किडन्या जातात, मग किडनी कोणीच देत नाही. आणि मग कैसी है अनहोनी, हे का नाही, जहां जहां तेरे पाव पडे वो धरती अंबर हो जाए, इसे खलास, चिठ्ठी ना कोई संदेश. पुन्हा ते मराठीचे एक गाणं आहे पहा, माणूस मेल्यावर लागते.
कोणतं छान एक गाणं आहे मराठीचं, ते एक गाणं आहे, असो, पण ते मेल्यावर आहे. मानसिक आरोग्य, ताणतणाव, चिंता आणि नैराश्य येते, निर्णय क्षमता कमी होते, सामाजिक कुटुंब आणि मित्राशी नात्यात तणाव निर्माण होतो, आर्थिक अडचणी येतात आणि आर्थिक अडचणी आल्या की माणूस एकच कार्यक्रम करतो, जय हिंद जय महाराष्ट्र, भगवान मैं तुम्हारे पास आ रहा हूँ. भगवान म्हणतो मेरे पास मत आ, बीच में एक रास्ता है बोले नरक नाम का, उसको तेरे को 4-5 महीने रहना पड़ते, बाद में मेरे पास आ जा, ऐसा बोलते बोले, मेरे को मालूम नहीं वो. हां, मग व्यवहार, कामगिरी, कामातील शाळेतील कामगिरी खराब होणे, अपघात आणि महत्त्वाची गोष्ट दुखापतीचा धोका वाढवणे. लई 90 पेली तुझ्या मेंदूवरला ताबा विकतो. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट भराभर गाडी काय ना कटा मारतो आणि मोठ्या गाडीला धडकतो आणि तू मरतो. आणि पुन्हा लोक म्हणतात एवढ्या लवकर तुला सोडून जायला नव्हतं पाहिजे, तू माईच्या पोटातच जायला पाहिजे होतं सोडून, पण एवढा जगला, एवढ्या समाजाला ताण द्याला आणि मग मेला, म्हणून तुला भावपूर्ण श्रद्धांजली. म्हणून व्यसन करू नका है ना. व्यसन करताना कुठल्याही वाईट संगतीला जात असताना मायबापाचा चेहरा समोर ठेवा. गेली वर्षानुवर्ष शेतीत काबाड कष्ट करून घराचं चित्र त्यांच्याकडून बदलता आलं नाही, पण आपल्या आजोबाची जमीन आहे ती जशाल तशी ठेवली, कष्ट केले, लेकरं शिकवायलेत, आपलं दुःख त्यांनी सहन केले, पण तुमच्या पदरात सुख टाकण्याचा प्रयत्न केलाय. त्या मायबापासाठी तरी हे व्यसन बाजूला करा, स्वप्न मोठे ठेवा, मेहनत करा आणि आपल्या घराचं चित्र बदला. सर्व भावांना विनंती करतो की जीवन एकदाच आहे, कळलं का, ते पुन्हा नाही आहे, म्हणून हे जीवन कोणालाही भेटणार नाही आहे, तर त्या जीवनाचा परिपूर्ण आनंद घ्या. आज वेळ वाईट आहे, प्रत्येकाची वेळ बदलणार आहे, आपली चांगली आहे, उद्या वाईट बी होऊ शकते, आणि आज वाईट आहे ती कायमस्वरूपी थांबणार नाही, कारण जगात बदलो ना बदलो काही बी, पण वेळ ही कधीच एका जागी थांबत नाही. आपलेही दिवस चांगले येतील, म्हणून शांत राहा, संयमी राहा. चांगल्या वेळेत चेहऱ्यावर काय करा, आनंद ठेवा. वक्त कहता है मैं फिर नहीं आऊँगा, तुम्हारी आंखों को अब ना रुलाऊंगा, जीना है इस पल को जिले, क्या पता मैं कल रुक नहीं पाऊंगा. वेळ कोणासाठी थांबत नाही, प्रत्येकाचे दिवस बदलत असतात. शांत राहा, संयमी राहा, आनंदी राहा, कुटुंबाला वेळ द्या आणि व्यसनापासून दूर राहा. सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.